मला फोन येताच धक्का बसला. बाबांचा बीपी वाढला होता. मग मीच पुढाकार घेऊन रुग्णालयात गेले. शवविच्छेदन करून तिचा मृतदेह घरी घेऊन आले. हातपाय तुटले असते तर पैसे खर्च करून उपाय करत ते जोडता आलं असतं, पण जीवच गेला. 4 वर्षापूर्वी माझा भाऊ गेला आणि आता त्याची बायकोही गेली. आता त्यांच्या 12 वर्षाच्या मुलाला कसं सांभाळू, त्याला काय सांगू समजत नाही. कल्पना सूर्यवंशी गेडाम यांनी रडत आपल्या जड झालेल्या आवाजात त्यांच्यासमोर अचानक उभं ठाकलेल्या संकटाबद्दल सांगितलं. त्यांच्या भावाची पत्नी स्मिता सूर्यवंशी यांचा गोंदिया इथल्या सडक अर्जुनी इथं झालेल्या अपघातात मृत्यू झाला. कल्पना यांचा भाऊ विकास सूर्यवंशी यांचा 4 वर्षापूर्वीच मृत्यू झाला. त्यानंतर आता त्यांची पत्नी स्मिताही अपघातात गेली. त्यामुळे त्यांचा 12 वर्षाचा मुलगा आणि म्हातारे सासू सासरे यांचा आधार हरपलाय. या कुटुंबाला कसं सांभाळायचं हे समजत नसल्याचं कल्पना यांनी बोलताना सांगितलंय. आईचा चेहरा पाहिला आणि मोठ्यानं रडायला लागला. स्मिता या ट्रेनिंगमध्ये व्यग्र असल्यानं त्यांचा मुलगा राज याच्या शाळेची कामं, त्याच्याकडे लक्ष देण्याचं काम कल्पना करत होत्या. पण आता स्मिता आपल्या पायावर उभ्या झाल्या, नोकरी लागली, त्यामुळे आता तिला मुलाकडे व्यवस्थित लक्ष देता येईल असं वाटत होतं. तिला म्हटलं होतं की आता आपल्याजवळ मुलाला गोंदियाला ठेव, या वयात मुलं आईसोबत असणं गरजेचं असतं. पण आता त्याची आई कायमचीच निघून गेली. माझा भाचा राज पोरका झालाय. सगळे लोक रडून दुःख व्यक्त होत होते, पण माझा राज आपल्या आईकडे बघायलाही तयार नव्हता. शेवटी त्यानं हिंमत करून पहाटे आईचा चेहरा पाहिला आणि जोर जोरात रडायला लागला, असं जड आवाजात कल्पना सांगत होत्या. कल्पना सांगतात की राजनं घरातच 3 जीव जाताना पाहिले. आधी त्याचे वडील गेले, मग माझ्या लहान बहिणीचा नवरा गेला आणि आता राजची आई गेली. इतक्या लहान वयात आई वडील दोघेही गेले, त्याला कसं सांभाळू कळत नाही. आजारी वडिलांना भेटून जाताना गेला जीव. भंडारा हे स्मिता यांचं माहेर होतं. त्यांच्या वडिलांची तब्येत ठीक नसल्यानं त्या त्यांना भेटायला गोंदियावरून भंडाऱ्याला आल्या. वडिलांच्या घरी रात्रभर मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 10:40 भंडारा आगारातून गोंदियाला जायला शिवशाही बसमध्ये बसल्या. सडक अर्जुनी पार केल्यानंतर चालकानं बसचा वेग वाढवला आणि एका दुचाकीला ओव्हरटेक करताना अचानक ब्रेक लावला. त्यामुळे बस जागीच उलटली आणि 20 फूट घसरत गेली. या अपघातात स्मिता यांचा जागीच मृत्यू झाला. दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास गोंदिया कोहमारा मार्गाजवळील खजरीजवळ हा अपघात झाला.